Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण आता आलेलो आहोत आणि सध्या जी परिस्थिती आपण पाहतोय, सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की ऑगस्टमध्ये पावसाचा जोर कुठेतरी वाढेल, पण आत्ता गेले चार ते पाच दिवस झाले जी काही परिस्थिती राज्यातील विविध भागांमध्ये आपण बघतोय, आपल्याला हेच दिसतंय की पाऊस गेला कुणीकडे. पावसाने विश्रांती घेतलेली आपल्याला दिसतंय, पाऊस रजेवर गेल्याचं आपल्याला दिसतंय आणि ही सगळी परिस्थिती पाहता आता पुन्हा एकदा हाच प्रश्न निर्माण झालेला आहे की पाऊस पुन्हा एकदा कधी मुसळधार बरसणार आहे, पाऊस जो आहे तो रजेवरून पुन्हा एकदा कधी परत येणार आहे, पावसाची ही जी सुट्टी आहे ही कधी संपणार आहे. मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल यांसारख्या अनेक भागांमध्ये आजही शेतकरी चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि तिथे चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडलेला नाहीये. बऱ्याचशा धरणांमध्ये आपण जर बघितलं तर आत्ता पाणी पातळी जी आहे ती कमी झालेली आहे. ही सगळी परिस्थिती बघता गेल्या आठवड्यामध्ये जी काही परिस्थिती होती फार कमी प्रमाणामध्ये पाऊस झाला. आता हा पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे का आणि जर तो वाढला नाही तर तो कमी होणार आहे का, कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे आणि यावरूनच हवामान विभागाने आता काय अलर्ट दिलेले आहेत याच सगळ्यांवर बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. सुरुवातीला आपण आजची परिस्थिती जाणून घेणार आहोत. आज दिवसभरामध्ये काय परिस्थिती होती, कशा प्रकारे कुठे वातावरण होतं आणि ते जाणून घेण्यासाठी आपल्याला सॅटेलाइट इमेज जी हवामान विभागानं जारी केलेली आहे ती जाणून घेणं, ती बघणं महत्त्वाचं आहे. जी सॅटेलाइट इमेज हवामान विभागानं जारी केलेली आहे, आपण बघतोय जे चक्राकार वारे आहेत ते महाराष्ट्राच्या दिशेने नाही आहेत. कमी दाबाचा पट्टा जो आहे तो सक्रिय नाही आहे आणि हेच याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतंय की ढगाळ वातावरण फार कमी आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये जे आहे ते हलक्या स्वरूपाचा पाऊस सध्या बरसतानाचं चित्र आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतंय. हा जो मधला परिसर आहे आपण जर बघितलं तर तुरळक प्रमाणामध्ये आपण जर बघितलं तर इथे पाऊस पडेल असं चित्र आपल्याला एकूणच ही सगळी सॅटेलाइट इमेज पाहताना दिसते आहे. वरच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर कराची असेल किंवा हा वरचा जो भाग आहे तिथे आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर एकूणच तिथे आपल्याला जो कमी दाबाचा पट्टा आहे तो ओसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या वरून या परिस्थितीवरून आता हवामान विभागानं कशा प्रकारचे अलर्ट जारी केलेले आहेत, हवामान विभागानं काय इशारे दिलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. जे ट्विट हवामान विभागानं केलेलं आहे त्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर कोकणामध्ये जर आपण बघितलं तर तिथे मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये वर्तवण्यात आलेली आहे.
दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये पुढील चोवीस तासांसाठी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा जो अंदाज आहे तो हवामान विभागानं वर्तवलेला आहे. मुंबईमध्ये सकाळपासून जर आपण बघितलं तर मध्यम हलक्या स्वरूपाचा पाऊस पडतोय. एकूणच पाऊस पडतो पण तो नंतर लगेच ओसरून जातो. बऱ्याच ठिकाणी मुंबईमध्ये ऊन पडल्याचं चित्र सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. कोकणामध्ये जर आपण बघितलं तर गेले दोन दिवस झाले आपल्याला एकूणच पाऊस अचानक बरसतो आणि अचानकच तो कमी होतो असं चित्र पाहायला मिळतंय. तुरळक जी अशी ठिकाणं आहेत, कोकण असेल किंवा विदर्भ असेल, या ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये हलक्या स्वरूपाच्या सरी बरसतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आता जिल्हा निहाय कशा प्रकारचे अलर्ट देण्यात आलेले आहेत, मॅप वाईज काय अलर्ट देण्यात आलेले आहेत ते पाहूयात. आजच्या दिवसाचा जर आपण अंदाज बघितला तर ऑरेंज अलर्ट कुठेच नाहीये, रेड अलर्ट कुठेच नाहीये, पावसाचा धोका कुठेच आपल्याला दिसत नाहीये. रायगड, पुणे, सातारा आणि कोल्हापूरला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. याचबरोबर नागपूर, त्याच्यानंतर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, विदर्भाच्या अर्ध्या पट्ट्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. बाकी जो उत्तर महाराष्ट्राचा जो हा उत्तर महाराष्ट्राचा भाग जर आपण बघितला तर धुळे आणि जळगावमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे चांगल्या स्वरूपाचा पाऊस आजच्या दिवसात होईल असा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. बाकी जर आपण बघितलं तर मराठवाड्याला ग्रीन अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. विदर्भाचा अर्धा पट्टा जर आपण बघितला तिथे सोलापूरमध्ये, अहमदनगरमध्ये, सांगलीमध्ये सुद्धा ग्रीन अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे पावसाचा कुठलाही धोका नाहीये, हलक्या पावसाच्या सरी या ठिकाणी बस बरसतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. एकूणच आजची परिस्थिती ही होती. आणि आज आपण बघितलं तर कोकणामध्ये आपण बघितलं तर रायगडला फक्त इथे येलो अलर्ट आहे, बाकी सगळ्या ठिकाणी पालघरला एक येलो अलर्ट आहे, बाकी सगळ्या ठिकाणी आपण जर बघितलं तर ते ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. आता उद्या उद्या कशा प्रकारे पाऊस असणार आहे, उद्या हवामान विभागाचा काय अंदाज असणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. अकरा ऑगस्टला जे आहे ते हवामान विभागानं काय अंदाज दिलेला आहे, कुठले अलर्ट जारी केलेले आहेत ते सुद्धा आपण पाहूयात. इथे जर आपण बघितलं तर आता येलो अलर्ट जो आहे तो कमी झालेला आहे, ग्रीन अलर्टचं जे प्रमाण आहे ते वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजेच पाऊस ओसरल्याचं चित्र आपल्याला उद्या पाहायला मिळतंय. फक्त रायगड आणि पुण्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, तर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार असल्याचा जो अंदाज आहे तो हवामान विभागाने दिलेला आहे. यानंतर पुढच्या दोन दिवसांमध्ये कसा पाऊस पडणार आहे, बारा आणि तेरा तारखेला कशा प्रकारे पाऊस असणार आहे हे सुद्धा आपण पाहूयात. आता हा बारा आणि तेरा दोन दिवसांचा अंदाज आहे आणि तुम्ही ते पाहू शकता पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. पाऊस फक्त हलक्या पावसाच्या सरी आहेत. अख्ख्या जर आपण बघितलं तर अख्ख्या सगळ्या महाराष्ट्राला इथे ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. येलो अलर्ट कुठेच नाहीये, ऑरेंज अलर्ट कुठेच नाहीये, रेड अलर्ट कुठेच नाहीये.
बारा आणि तेरा तारखेला म्हणजेच अकरा तारखेनंतर पावसाचा जोर मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल असा अंदाज एकूण हवामान विभागानं वर्तवलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर जुलै महिन्याच्या अखेरीस असं बोललं जात होतं की ऑगस्ट महिन्यामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होईल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल या ठिकाणी चांगल्या प्रकारचा पाऊस होईल, कोकणामध्ये कुठेतरी पावसाचा जोर कमी होऊ शकतो. पण जे आता आपण चित्र बघतो यावरून आपल्याला हेच दिसतंय की बऱ्याच ठिकाणी धरणांच्या पाणी पातळीमध्ये जी आहे ती पाणी पातळी कमी झालेली आहे आणि त्यानंतर आपल्याला असं दिसतंय की बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये ऊन पडलेलं आहे, उकाडा निर्माण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि यावरूनच आपण पाहू शकतो की पावसाचा जोर, पावसाची तीव्रता राज्यातील बऱ्याच भागांमध्ये कमी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढच्या दोन ते तीन दिवसांचा अंदाज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये आपल्याला हेच दिसतंय की पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पावसाचा जोर कमी होणार आहे. तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतोय, तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि असेच हवामानाचे व्हिडिओ तुम्हाला जाणून घेण्या घ्यायचे असतील, कुठे कशा प्रकारचे अलर्ट दिलेले आहेत, तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस होणार आहे, हा सगळा जो हवामानाचा अंदाज आहे हा तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर Mumbai तकला तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.